नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज 24 तास. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. गोंदिया नगर परिषदेत मनुष्यबळ पुरवठा प्रकरणात झालेला घोळ यांसह इतर मागण्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं गोंदिया नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आलाय. गोंदिया नगर परिषदेत मागील 2 वर्षांपासून प्रशासक राज्य असल्यानं गोंदिया शहराकडे हवा तसा नगर परिषदेचं लक्ष नसल्यानं शहरात सर्वत्र अस्वच्छता पसरली आहे. तर काही ठिकाणी कचरा देखील वेळीच उचलला जात नाही. तर शहरातून गोळा केलेला घनकचरा नगर परिषदेच्या मागे असलेल्या ग्राउंडमध्ये डॅम करण्यात येत असल्यानं शहरात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. दुसरीकडे गोंदिया नगर परिषदेच्या शाळेत शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांना शैक्षणिक खोळंबा होतोय. या मागण्यांकडे नगर परिषदेनं लक्ष द्यावं अशा मागण्या आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आल्यात. तर गोंदिया नगर परिषदेत करण्यात येणाऱ्या मनुष्यबळ पुरवठ्यात घोळ होत असल्यानं हा घोळ थांबवावा अशी मागणी शिवसैनिकांनी केली असून लवकरच याकडे नगर परिषदेनं लक्ष दिलं नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने दिलाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.